आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं द डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाची चौक जहां आपको मिलेंगे लैपटॉप्स एंड गैजेट्स रेफ्रिजरेटर्स, सिंगल डोर एंड डबल डोर वॉशिंग मशीन सेमी एंड फुल्ली ऑटोमेटिक बैटरीज एंड इन इन्वर्टर्स वाटर प्यूरिफायर्स, आटा चक्की एयर कंडीशनर्स एयर कूलर्स एलईडी दी टेलीविजन डीप फ्रीजर्स बीजी कूलर्स अँडरेड्स सारे ऑनलाइन सेवेस स्वस्ते चेक प्राइजेस विथअर्स बिफोर बाईंग ऑनलाइन महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक उल्हासनगर थ्री ऑल टाइप्स ऑफ ई एम आय ऑप्शन्स अव्हेलेबल आज जी आई ए ऑर कन्झ्युमर अप्लायन्स ले जाइए इझी ई एम पर महाविकास आघाडीचे डोंबिवली विधानसभेचे उमेदवार दीपेश म्हात्रे यांनी आज डोंबिवलीच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांचा बहुप्रतीक्षित जाहीरनामा सादर केला आहे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला आहे दिपेश म्हात्रे घेऊन आला ठाकरेंची सेना या जोशपूर्ण गाड्याचं अनावरण देखील या कार्यक्रमात करण्यात आलं डोंबिवलीतील विकासाच्या प्रत्येक पैलूसाठी तयार करण्यात आलेल्या या जाहीरनाम्याने परिसरातील नागरिकांचं लक्ष वेधलं या जाहीरनाम्यातील सर्व मुद्द्यांद्वारे डोंबिवलीच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस योजना तयार केल्याची ग्वाही दिपेश म्हात्रे यांनी दिली आहे या कार्यक्रमास महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते विजन डॉक्युमेंट आज आम्ही प्रकाशित केलेलं आहे डोंबिलीसाठी पुढच्या दहा वर्षामध्ये आमचं जे विजन असणार आहे त्या विजनचं हे डॉक्युमेंट आहे गेल्या पंधरा वर्षामध्ये लोकांनी ज्या हाल डोंबिवलीमध्ये डोंबिलीमध्ये सहन केल्या आहेत त्या दूर करण्यासाठी हे डॉक्युमेंट आहे आणि येत्या काळामध्ये आमच्या पक्षाच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून डोंबिवलीमध्ये काय विकास होणार आहे ह्याचं आज हे डॉक्युमेंट आहे आज ह्याचं प्रकाशन झालेलं आहे आणि आज हे लोकांपर्यंत पोहोचाल नाही दिबा पाटील हे आमच्यासाठी आदर्शच आहेत आणि उद्धव साहेब ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवरून उतरले त्याच्या आधी उद्धव साहेबांनी निर्णय घेतला की दिबा पाटलांचं नाव नवी मुंबई एअरपोर्टला द्यायचं आणि त्याच्यानंतर आज केंद्र सरकारने त्याच्यावरती कुठलंही पुढची कारवाई केलेली नाही म्हणून दिबा पाटलांचा फोटो आमच्यामध्ये मध्ये दिसला तो योद्धा होते आणि समाजाला न्याय मिळवून देणारा एक चांगला कार्यकर्ता होता आणि त्यांचा फोटो आम्ही आमच्या डॉक्युमेंट आमदार किशन कत्रे यांची गेल्या अनेक वर्षापासून आहे कुणाल भात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा